विद्यार्थ्यांना, आता मला स्पर्धा परीक्षा म्हटली मला तरी वैयक्तिक M P S C, U P S C, police भरती एवढ्याच परीक्षा माहिती आहेत, कारण मी त्याच्यामध्ये डीप नाही शिकलेलो. तर या परीक्षांमध्ये यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांनी काय काय करायला पाहिजे?
सर्वात पहिल्यांदा तुम्ही ज्यावेळेस या क्षेत्राची निवड करता स्पर्धा परीक्षा, तर तुम्हाला एम पी एस सी करायचं, यू पी एस सी करायचं आहे का पोलीस भरती करायचं आहे, हे थोडंसं तुमची भूमिका निश्चित असली पाहिजे. आणि जर तुम्ही हे ठरवलं की आपल्याला यू पी एस सी करायची, तर मग पुढचा प्रश्न आहे की यू पी एस सी करण्यासाठी ती जी प्रोसिजर आहे ती सगळी प्रोसिजर माहिती करून घ्यायची. म्हणजे त्याचे तीन टप्पे आहेत की पूर्वपरीक्षा आहे, मुख्य परीक्षा आहे आणि त्याच्यानंतर मुलाखत असते. यू पी एस सीला आणि एम पी एस सीला दोन्ही सेम स्ट्रक्चर आहे. तर मग पूर्वपरीक्षा जर आहे तर ती किती मार्काची आहे, कुठले कुठले प्रश्न असतात किंवा प्रश्नपत्रिका काय आहेत, एका प्रश्नपत्रिकेमध्ये किती प्रश्न असतात, किती प्रश्नांची किती उत्तरं, किती मार्क असतात, हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. म्हणजे जर पूर्वपरीक्षेमध्ये जर दोन प्रश्नपत्रिका असतात तर पहिली जी आहे ती जनरल स्टडीज आहे, दुसरी जी आहे ती सी सॅट आहे. तर हे माहिती असणं गरजेचं आहे आणि मार्कांची सिस्टीम माहिती असणं गरजेचं आहे. निगेटिव्ह मार्किंग असतं त्याच्यामध्ये, ते निगेटिव्ह मार्किंगसुद्धा बऱ्याचशा विद्यार्थ्यांना माहीत नसतं, तर ते निगेटिव्ह मार्किंग माहिती करून घ्या. पूर्व परीक्षेचा अभ्यास करता करताच तुम्ही मुख्य परीक्षेचा अभ्यास देखील करायला पाहिजे. पूर्व परीक्षेचा आणि मुख्य परीक्षेचा या दोन्हींची तयारी एकत्रित करणं गरजेचं आहे. बरेच जण काय करतात की पूर्व परीक्षेचा अभ्यास करूया, पूर्व परीक्षा पास झाली का आपण मुख्य परीक्षेकडे जाऊया. मुळातच पूर्व परीक्षा पास झाल्यानंतर मुख्य परीक्षेसाठी खूप सब्जेक्ट असतात आणि कालावधी मात्र कमी असतो आणि एवढा का एवढ्या कमी कालावधीमध्ये त्यांना मुख्य परीक्षेचा अभ्यास करता येत नाही. म्हणून माझं सांगणं आहे की पूर्वपरीक्षा करता करताच मुख्य परीक्षेचा पण तुम्हाला सगळा अभ्यास करता आला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे किती पेपर आहेत, कुठला पेपर किती मार्काला आहे, आपल्याकडं किती वेळ असतो आणि त्याचा अभ्यासक्रम काय आहे, या सगळ्या गोष्टींची तुम्हाला माहिती असलं पाहिजे.
ओके.
ज्यावेळेस तुम्हाला या सगळ्या गोष्टींची माहिती होईल त्यानंतरून खऱ्या अर्थाने तुम्ही सुरुवात केली पाहिजे. आणि मी तर असं म्हणेल की सुरुवात ज्यावेळेस तुम्ही करताय, बरोबर ना, तर ती सुरुवात तुमची झाल्यानंतरून तुम्ही या परीक्षेत यशस्वी होणार आहे ही तुमची भूमिका ठाम असली पाहिजे.
बरोबर.
बरेच विद्यार्थी काय होतात की या संपूर्ण प्रवासामध्ये मध्येच स्किप करतात, मागं फिरतात. यश हे त्यालाच मिळतं जो शेवटपर्यंत प्रयत्न करतो. जे मागं फिरतात त्यांचा काही इतिहास नोंद घेत नाही, पण जे यशस्वी होतात त्याची इतिहासातच नोंद होते. म्हणून तुम्ही डिसिजन घेताना सगळ्या गोष्टींचा विचार करणं फार आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं इथं सांगणं आहे माझं की अभ्यासक्रम जाणून घ्या.
कुठला प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे किंवा परीक्षेचं स्वरूप जोपर्यंत तुमच्या समोर स्पष्ट नसेल तोपर्यंत तुम्ही तयारी करू नका.
हं.
या सगळ्या गोष्टींची पहिल्यांदा तयारी करण्यासाठी सगळं स्वरूप जाणून घ्या आणि मग तयारी करा.
ओके.
मग त्यावेळेस तुम्हाला अपयश येणार नाही.
हं.
आणि हे पण माझं सांगणं आहे की स्पर्धा परीक्षा म्हणजे सर्वस्व नाही, ते म्हणजे आयुष्य नाही.
हं, हं.
तुमच्या आयुष्यामध्ये जसं शाळेत अपयश येत असतं प्रत्येक गोष्टींमध्ये, तसं इथंही अपयश येऊ शकतं.
बरोबर, बरोबर.
म्हणजे इथं अपयश आलं म्हणजे सगळ्या गोष्टी संपल्या असंही काही नाही आहे.
हं. नाही.
हां, तुमचं फार आयुष्यातलं फार मोठं स्वप्न आहे आणि ते स्वप्न तुम्हाला अचीव्ह करता आलं नाही याचं दुःख आहे.
हं.
पण हे दुःख किती दिवस घेऊन बसणार?
हं, हं. बरोबर.
तर तुमच्याकडं प्लॅन बी सुद्धा तयार असला पाहिजे.
असलं पाहिजे.
प्लॅन बी हा तुमच्याकडं असलाच पाहिजे, माझं सांगणं आहे.
लस
प्लॅन ए जर तुमचा स्पर्धा परीक्षा असेल तर प्लॅन बी तुमच्या हातात असलाच पाहिजे. म्हणजे जर तुम्हाला इकडं अपयश आलं तर प्लॅन बीवर तुम्ही काम करू शकता.
हं.
आणि शेवटी स्पर्धा परीक्षा हा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये जो अपयशी होतो ना, तो पुढे जाऊन आणखी चांगला एक वेगळा स्वतःचं अस्तित्व निर्माण करतो.
हं. बरोबर.
कारण जे अपयश आलेलं असतं त्या अपयशाची त्याच्या मनामध्ये जाण असते.
हं.
माझ्यासमोर असे अनेक विद उदाहरणं आहेत, माझे अनेक मित्र वगैरे आहेत, त्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये अपयश आलेलं आहे, पण त्याच्यानंतरून त्यांनी जे क्षेत्र निवडलेलं आहे त्या क्षेत्रावर आज ते टॉपवर आहेत.
हं, हं. बरोबर. याला कुठेतरी अ, स्पर्धा परीक्षेची तयारी करताना जी मेहनत घेतली आहे, ती पण कुठेतरी याला कारणीभूत असेल की हो, ती तिथं त्यांना कष्ट करायची सवय लागलेली, त्याच्यामुळे ते कोणत्याही क्षेत्रात गेले तर ते कष्ट करून यशस्वी होणारच आहेत.
कारणीभूत आहे.